तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला जे आहे आज दिनांक आहे 15 december आणि उद्याच्याला आहे 16 december आणि राज्यामध्ये आपलं पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता राहणार आहे. तर राज्यामध्ये या तारखेपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पाऊस कोसळणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या आपलं जे वातावरण पाहायला मिळत आहे, राज्यामध्ये सकाळीसुद्धा थंडी जाणवत आहे आणि रात्रीच्यासुद्धा आपलं जे आहे थंडी जाणवत आहे. तर ही थंडी फक्त जे आहे 20 तारखेपर्यंतच आहे. 20 तारखेनंतर राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. 21 तारखेपासून ते जवळजवळ 25 तारखेपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये अजून फक्त जे आहे 20 तारखेपर्यंत थंडीमध्ये जाणवल आणि 20 तारखेच्या नंतर राज्यामध्ये काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, त्यामुळे जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपलं जे आहे 21 तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. 21 तारखेला आपलं जे आहे विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, अमरावती, अकोला तसेच जे आहे मराठवाड्यातील थोडाफार परभणी, हिंगोली, नांदेड आणि चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे 21 तारखेच्या दरम्यान आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. 21, 22 आणि 23 तारखेदरम्यान हा पाऊस आपलं जे आहे पावसाची 21 तारखेपासून राज्यामध्ये 21 तारखेपासून विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे आपला हा पाऊस पुढे सरकून जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये राहील. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला 21 ते 25 तारखेदरम्यान पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे 21 ते 25 तारखेदरम्यान राज्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस विदर्भामध्ये सुद्धा पडणार आहे आणि त्यानंतर हा जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे पावसाचे वातावरण पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये 20 तारखेला मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात होईल. जवळजवळ जे आहे 25 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सध्या जे आपलं वातावरण जे आहे पावसाचे या ठिकाणी जे आहे शेतकरी मित्रांनो, सध्या काही आपल्याला पावसाचे वातावरण पाहायला मिळत नाही. आज सुद्धा जे आपला थंडीमध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सकाळीसुद्धा थंडी जाणवत आहे आणि रात्रीच्यासुद्धा जे आहे थंडीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त अजून 20 तारखेपर्यंत आपल्याला थंडीचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळेल. तर 20 तारखेपर्यंत राज्यामध्ये थंडीमध्ये आणखीन वाढ होईल. त्यामध्ये जे आहे रात्रीच्याला म्हणजे दुपारीसुद्धा त्या आपल्याला थंडी दुपारच्या दरम्यानसुद्धा थंडी जाणवेल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर तुमच्याकडं आज आहे 15 december आणि उद्याच्याला आहे 16 december.
तर राज्यामध्ये अजून जे आहे 4 दिवस तुमच्याकडे शेतीची कामे राहिली असेल तर शेतकऱ्यांची आपली शेतीची कामे करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये जे आपला 21 तारखेपासून ते 25 तारखेपर्यंत राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर असा अंदाजसुद्धा जे आपला panjab dakh यांनीसुद्धा जे आहे असा अंदाज या ठिकाणी दिलेला आहे की राज्यामध्ये 21 तारखेपासून पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. 21 ते 25 तारखेपर्यंत राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता राहील. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, सध्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की राज्यामध्ये आपलं जे आहे 21 तारखेपासून ते जवळजवळ जे आहे 25 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता राहील किंवा जे आहे यामध्ये वाढसुद्धा होऊ शकते. राज्यामध्ये 30 तारखेपर्यंतसुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. कारण की जर अचानक जर वातावरणामध्ये जर बदल झाला तर शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण मॅस या ठिकाणी सांगितलं जाईल. परंतु जे आहे सध्या आपल्याला जे पावसाचे वातावरण पाहायला मिळत आहे ते सध्या फक्त 21 तारखेपासून ते 25 तारखेदरम्यानच आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा जो पाऊस पडणार आहे 21 तारखेला आणि 21-22 दरम्यान हा पाऊस विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील. मराठवाड्यामधील फक्त जे आहे नांदेड आणि हिंगोली भागामध्ये आपल्याला पावसाचे वातावरण जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपल्याला जे आहे 21 आणि 22 तारखेदरम्यान राज्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील. त्यानंतर 23-24 तारखेदरम्यान मराठवाड्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. मराठवाड्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये आणि शेतकरी मित्रांनो जे आहे कोकण भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपल्याला मुंबई, पुणे या भागामध्ये सुद्धा पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळू शकते. कारण की जे आहे राज्यामध्ये जे आहे हा जो पाऊस आहे तो अवकाळी पाऊस आहे, त्यामध्ये अवकाळी पावसाची आपल्याला जे आहे हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे जे आहे 21 तारखेपासून राज्यामधील थंडीचं प्रमाण थोडंफार कमी होईल ढगाळ वातावरण राहिल्यामुळं. जसं की आता अतिवृष्टी कोणत्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, तर अतिवृष्टीचे जे आपलं वातावरण जे पाहायला मिळत आहे सध्या शक्यतो अतिवृष्टी कोणत्या भागामध्ये राहील आपण सध्या सांगू शकत नाही. कारण की राज्यामध्ये पुढील जर अचानक जर बदल झाला तर वातावरणामध्ये तर शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण अंदाज नक्की सांगू. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 21 ते 25 तारखेदरम्यान राज्यामध्ये आपल्याला जे आहे 100 पावसाची हजेरी आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला जे आहे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आपण जे आहे शेतकऱ्यांना सतर्क म्हणून या ठिकाणी हवामान अंदाज आपले देत असतो आणि आपले हवामान अंदाज पाहण्यासाठी शेतकऱ्यांना जे आहे आपण जे आहे शेतकऱ्यांना रोजच्या रोज आपण जे आहे उद्याचा हवामान अंदाज जे आहे शेतकऱ्यांना आदल्या दिवशीच आपण या ठिकाणी सांगत असतो. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या आपलं जे वातावरण पाहायला मिळत आहे सध्या फक्त जे आहे थंडीमध्ये आपल्याला जाणवत आहे. थंडी जसं रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला जे आहे थंडीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अजून 4 दिवस जे आहे राज्यामध्ये थंडीचे प्रमाण आणखीन वाढेल आणि त्यानंतर 21 तारखेपासून ते 25 तारखेदरम्यान राज्यातील पाऊस थंडीचे प्रमाण जे आहे कमी राहील. तर जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे काही तुमच्या शेतीची कामे राहिली असतील, शेतकऱ्यांचा कांदा वगैरे काढायचा राहिला असेल तर शेतकऱ्यांनी आपला कांदे वगैरे कांदा काढून झाकून वगैरे किंवा काढून ठेवावे, कारण की राज्यामध्ये अवकाळी पावसासाठी फक्त अजून 4 दिवस शिल्लक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले शेतीची कामे लवकरात लवकर करून घ्यावी. तर जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपलं जे आहे 20 तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. 20 तारखेपासून ते जवळजवळ राज्यामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. 20 तारखेला जो पाऊस पडणार आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 20 तारखेला जो पाऊस पडणार आहे तो 20 तारखेला म्हणजे 20 तारखेदरम्यान आपल्याला जे आहे गडचिरोली तसेच जे आहे चंद्रपूर या भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळेल 20 तारखेच्या दरम्यान. तसेच जे आहे म्हणजे 20, 21 आणि 22 तारखेदरम्यान जो पाऊस पडणार आहे तो फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये जास्त राहील आणि इकडं फक्त जे आहे मराठवाड्यामध्ये इकडं भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला थोडंफार पाहायला मिळेल 20 आणि 21 तारखेदरम्यान. आणि मराठवाड्यामध्ये 30 तारखेपासून 23 तारखेपासून राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. तर हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. तुमच्याकडे सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे.